नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज.
नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज लाईव्ह बातमी गंगाखेड वार्ड क्रमांक तेरामध्ये मुस्लिम समाजाचे धार्मिक स्थळ ईदगाह मैदानच्या समोरचा रोड माजी पोलीस उप जिल्हा उत्तमराव मुंडे साहेब यांच्या घराच्या समोरचा मधला रोड साध्या जनावराला जाता येईना. नगरपालिका प्रशासन किती दक्ष आहे ते पहा. वारंवार आम्ही फोन करून सुद्धा ह्या रस्त्याची दखल घेतली नाही. प्रत्येक माणूस व लेकरू ह्या रस्त्यावरून जाता येता पडत आहे. अनेक जणांचे पाय फ्रॅक्चर झाले आहेत, टू व्हीलर पडत आहेत. नगरपालिका प्रशासन किती दक्ष आहे आणि किती माणसाची काळजी घेत आहे ते पहा. वार्ड क्रमांक तेरा लाईव्ह व्हिडिओ.